यांचे विचार आपण ऐकले ते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, संसदेचे आमचे सहकारी संजय राऊत, लोकसभेचे सभासद सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, महाराष्ट्राच्या विधानसभेचे आजी आणि माजी आमदार अशोक पवार, संजय जगताप, धंगेकर, जगन्नाथराव शेवाळे, पक्षाचे नेते मोहन जोशी, अंकुश काकडे, माजी आमदार महादेव बाबर, प्रशांत जगताप, संजय मोते, गजानन थरकुडे, सुरेश भट, देवीदास भन्साळी, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची समज असून त्यांच्या वेदनाचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचावा या हेतून हा आक्रोश मोर्चा 27 ते 30 डिसेंबरपर्यंत अमोल कोल्हे आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केला. शेतकरी अस्वस्थ आहे. काल मी अमरावतीला होतो आणि अमरावतीला गेल्याच्या नंतर पहिली बातमी स्थानिक पेपरमध्ये वाचायला मिळाली की 10 दिवसामध्ये यवतमाळ, अमरावती, वर्धा या ठिकाणी 25 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा बळीराजा, देशाची भूक भागवणारा, काळ्या आईची इमान राखणारा आत्महत्या करतो. वर्धा या ठिकाणी 25 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हा बळीराजा, देशाची भूक भागवणारा, काळ्या आईची इमान राखणारा आत्महत्या करतो. मला आठवत आहे की माझ्याकडे हे काम आलं शेतीचं, आणि पहिल्या आठवड्यामध्ये नागपूरला आणि यवतमाळला आत्महत्या केल्याची माहिती मिळाली. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. त्यांना मी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो ही लहान गोष्ट नाही, आपण दोघांनी गेलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे. ही टोकाची भूमिका हा का घेतो? प्रधानमंत्री जनतेच्या प्रश्नाच्या संबंधी आस्था ठेवणारे होते. दुसऱ्या दिवशी दिल्लीचं विमान काढलं, नागपूरला आलो, तिथून यवतमाळ आणि वर्ध्याला गेलो. ज्याच्या घरात आत्महत्या केली त्यांच्या घरात गेलो. माऊली तिच्या डोळ्याचं पाणी थांबवत नव्हतं. विचारलं काय झालं? तिच्या बहिणीने सांगितलं काही झालं नाही.